सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे कराड उत्तरचे तालुकाध्यक्ष निवास थोरात यांच्यासह इच्छुकांनी अर्ज दाखल केले. माजी सहकार मंत्र्यांनी सह्याद्री साखर कारखाना कर्जाच्या खाईत लोटल्याची टीका आमदार मनोज घोरपडे यांनी केली आहे.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्यासाठी अर्ज भरलेले आहेत आणि बऱ्याच वेळा दिशाभूल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो, परंतु जे काय आज उत्स्फूर्तपणे या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांनी अर्ज भरण्याची मला वाटते सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे. आणि परवाच जे चेअरमन आहेत त्यांनी सांगितलं की या ठिकाणी सभासद या ठिकाणी चेअरमन बनवणार आहेत, तर सभासदांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि जे आज चेअरमन आहेत त्यांना माजी चेअरमन करण्याचा आणि नवीन या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन करण्याचं या ठिकाणी संकल्प सभासदांनी केलेला आहे. त्या माध्यमातूनच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. या कारखान्यामध्ये सत्तांतर घडवून या ठिकाणी जो त्या शेतकऱ्याला आज असं वाटतंय सभासदाला की हा कारखाना विद्यमान चेअरमन आणि त्यांच्या चिरंजीवांचा आहे. पहिल्यांदा त्या ठिकाणी कारखान्यामध्ये गेल्यानंतर सभासदाला वाटलं पाहिजे की हा कारखाना माझा आहे, अशा पद्धतीची ट्रीटमेंट या ठिकाणी सभासदाला दिली जाईल. त्याच पद्धतीनं हे काय जे काय ओव्हर या ठिकाणी आज कर्ज जो कर्जमुक्त कारखाना आज फार मोठ्या कर्जाच्या गर्तेमध्ये या ठिकाणी घातलेला आहे. हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं फुल इफिशियन्सीनं चालवून या ठिकाणी तो परत एकदा सुस्थितीमध्ये आणून याच्यावरचं कर्ज लवकरात लवकर कशा पद्धतीनं कमी होईल, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दर कसा देता येईल. आणि आज जो काही एक पॅटर्न झालाय की सभासदाचा ऊस 21 महिन्यानं 22 महिन्यानं पेटवून न्यायचा, तर त्या बाबतीत आज जे काही एक्सपान्शन या ठिकाणी झालेलं आहे त्या माध्यमातून सभासदाला प्रायोरिटी देऊन त्या ठिकाणी सभासदाचा ऊस कसल्याही परिस्थितीत 17-18 महिन्यामध्ये कशा पद्धतीने नेता येईल आणि त्याला ज्या पद्धतीने सभासद म्हणून त्याचे जे काय त्याला मिळायला पाहिजे, जे काय त्याला त्याचे हक्क आहेत ते 100% आम्ही मिळवून देऊ. त्या ठिकाणी साखरेचा एक त्यांनी मुद्दा मांडला की एप्रिल नंतर आम्ही फ्री देणार आहे, परंतु हे आमचं संचालक मंडळ त्या ठिकाणी येणाऱ्या एप्रिल महिन्यात साखर 100% फ्री देणार.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.